नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण सोमवारच्या दिवशी शिवामूठ कधी, कोणती आणि कशी वाहायची, त्याचे महत्त्व काय आणि शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, यंदा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि ती सोमवारपासूनच झाली आहे. तसेच यावर्षी एकूण पाच Shravani सोमवार आले आहेत. हा योगायोग तब्बल एकाहत्तर वर्षांनी जुळून येत आहे. श्रावण सोमवार म्हणजे शिवभक्तांसाठी पर्वणीच असते. या दिवशी महादेवाच्या मंदिरात आणि ज्योतिर्लिंगांच्या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची रांग लागते. तर काही तीर्थक्षेत्री श्रावण सोमवार निमित्त अनुष्ठाने करण्यात येतात. तसेच दिनदर्शिकेत Shravani सोमवारी शिवामूठ लिहून त्यापुढे एखादे धान्य लिहिलेले असते. शिवामूठ म्हणजे नेमके काय, त्याबाबतची माहिती आणि महत्त्व आपण या व्हिडिओत जाणून घेऊया. तर मंडळी, महादेव भोलेनाथ शंकराच्या उपासनेसाठी ओळखला जाणारा हा महिना सोमवारपासून सुरू होत असल्याने यंदा श्रावणाला महत्त्व प्राप्त झाले आहे. सोमवारपासून श्रावण सुरू होत असल्याने यंदा पाच Shravani सोमवार येत आहेत. श्रावणात प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. त्यालाच आपण शिवामूठ असे म्हणतो. प्रत्येक Shravani सोमवारची वेगवेगळी धान्य असतात, त्याची माहिती दिनदर्शिकेत दिलेली असते. तर श्रावण महिना व्रत वैकल्याचा असल्याने अनेक जण Shravani सोमवारी उपवास करतात. तसेच महादेवाचे दर्शन घेत बिल्वपत्र आणि दूध अर्पण करण्यासाठी प्रत्येक सोमवारी शिवामूठ वाहण्याची रीत आहे. त्याला वेगळे महत्त्वही आहे. भगवान शंकराला आशुतोष म्हणतात, म्हणजेच कोणतीही गोष्ट भक्तिभावाने अल्प प्रमाणात मनोभावे अर्पण केली तर भोलेनाथ त्याचा स्वीकार करून भक्तांवर कृपादृष्टी ठेवतात. त्यामुळे आशुतोष शंकराला फक्त मूठभर धान्य वाहण्यात येते, त्यामुळे याला शिवामूठ असे नाव रूढ झाले आहे. तर अनेक भाविक सोमवारी भोलेनाथाला जलाभिषेकही करतात. तर मंडळी, पूर्वी स्त्रियांना घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रत वैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळे. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रत वैकल्य स्त्रिया आनंदाने करत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे, त्यामुळे त्याचा संसाराला हातभार लागत असे. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतांमधून अनुभवता येते. दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते, मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न.
ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मुठभर असले तरीही ते देता आले याचे गृहिणींना समाधान, तर मूठमूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यांमधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मुठभर धान्य बाजूला काढावे आणि नंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. कोणतीही गोष्ट दिल्याने कमी होत नाही, तर त्यात वाढ होते. ते ज्ञान आणि अन्न यासाठी लागू आहे. आपल्या संस्कृतीत ज्ञानदान आणि अन्नदान याला विशेष महत्त्व आहे. त्यातूनच शिवामूठ ही संकल्पना आल्याचे सांगण्यात येते. गरजूंना मूठभर धान्य तरी द्यावे ही शिकवणच या शिवामूठमधून मिळते. आपल्या संस्कृतीत अनेक गोष्टी प्रतिकात्मक आणि बोधरूपाने सांगण्यात आल्या आहेत. त्याला अनुसरून या प्रथा रूढ झाल्या आहेत. सगळ्यांचे सुख हित यांचा विचार करणारी आपली संस्कृती आहे. त्यामुळे आधुनिक काळात जुन्या प्रथा परंपरा यांचा अनादर न करता त्याच्या मागील विचार आणि प्रतीक जाणून घेण्याचा प्रयत्न करत ही शिकवण पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. अशी जुन्या नव्या विचारांचा मेळ घालणारी आणि सर्वेपे सुखिनः संतु अर्थात सगळ्यांचे सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे. तिचा आदर ठेवायला हवा आणि यथाशक्ती या संस्कृती व परंपरांचा भाग होण्याचा आपण प्रयत्न करावा. तर मंडळी, तब्बल अठरा वर्षानंतर यंदा श्रावणात पाच सोमवार असतील. प्रत्येक सोमवारी विशिष्ट धान्याची शिवामूठ महादेवाला अर्पण केली जाते. शिवामूठ वाहिल्यामुळे जीवनातील कष्ट कमी होतात आणि आयुष्यात सुख समृद्धी येते आणि दान केल्याचे पुण्यही लाभते. तर पाहूया यंदाच्या Shravani सोमवारच्या शिवामूठ. पहिल्या श्रावणाला होती तांदूळ. दुसरा Shravani सोमवार बारा ऑगस्ट रोजी आहे आणि शिवामूठ आहे तीळ. तिसरा सोम Shravani सोमवार आहे एकोणीस ऑगस्टला आणि शिवामूठ आहे मूग. चौथा Shravani सोमवार आहे सव्वीस ऑगस्टला आणि शिवामूठ आहे जव. आणि पाचवा Shravani सोमवार आहे दोन सप्टेंबरला आणि शिवामूठ आहे सातू. तर आता पाहूया शिवामूठ कशी वाहावी. Shravani सोमवारी शंकराच्या आराधनेसाठी सर्वप्रथम पाणी अर्पण करावे, म्हणजे जल अर्पण करावे, दूध अर्पण करावे. अकरा बेलाची पानं फुलं अर्पण केली जातात, अर्पण करावीत. त्यानंतर पूजा करताना धूप लावावी. त्यानंतर महादेवाला खडीसाखर अर्पण करावं. त्यानंतर शिवामूठ अर्पण करावी. प्रत्येक सोमवारी एक वेगळी शिवामूठ असते. आता पाहूया शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा. तर शिवामूठ अर्पण करताना ओम नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे हा मंत्र म्हणावा किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणावा. तर आता पाहूया शिवामूठ वाहण्याचं महत्त्व. शिवमूठ हा श्रावणातला मोठा वसा मानला जातो आणि ती प्रत्येक महिलेनं व्हावी असं सांगितलं जातं. लग्न झाल्यानंतर सलग पहिली पाच वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया हे व्रत करतात. श्रावणातील पाच सोमवार शिवामूठ वाहिल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात अशी मान्यता असून असे सांगितले जाते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.